मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय उरुळी देवाची मधलं एक तुफानी वादळ, बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं नाव केलेलं सनी ड्रायव्हर उरुळी देवाचे म्हणून ज्यांची ओळख आहे संपूर्ण महाराष्ट्रात, ते आपण सर्वजण बघतोय. त्यांचा आज आपण गोटा बघूयात. एक जबरदस्त उत्कृष्ट पद्धतीचं त्यांनी चांगलं संगोपन केलंय आणि पिस्टनला ज्या बैलानं शिकवलं आणि बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं नाव करून दिलं पिस्टनचं, असं आपण सर्वजण बघतोय. फंटीनं पिस्टनला शिकवलं की बैलगाडी क्षेत्रात कोणत्या पद्धतीतून पळावं लागतं आणि कशा पद्धतीतून पळावं लागतं. आणि तुम्ही सर्वजण ज्या ह्या गाया बघताय त्या गाया फक्त जी बैल पाळलेली आहेत त्या बैलांना दुधासाठी वापरण्यात यावं म्हणून गायांचं दूध फक्त बैलांच्यासाठी ठेवलं जातं आणि बैलांना वेगवेगळ्या प्रकारचं दूध हे पौष्टिक आहार म्हणून त्याच्यामध्ये दिलं जातं. आत्ता जी त्यांची नवीन खरेदी आणि हा बघा घरच्या गाईचा खोंड आत्ता जो नवीन झालेला आहे, एक जबरदस्त आदत वयात एक तुफानी वादळ म्हणून एक चांगलं नाव करणार पिस्टनसारखं. खोंड घरच्या गाईचा आहे, एक जबरदस्त देखणा आणि चांगला नावारूपाला एक नाव करेल ह्या पद्धतीचा तुम्ही बघू शकताय. आणि ही त्यांची आत्ताची नवीन एक खरेदी केलेली होती, आदतमध्ये एक चांगलं नाव करतोय सर्जा. आणि सनी ड्रायव्हरची आवडती म्हस आकाश आहे चिंगा. बघा मित्रांनो, ही जी म्हैस जी म्हैसानं म्हस पाळलेली आहे ती फक्त आणि फक्त बैलांच्या दुधासाठी पाळलेली आहे. जी बैल आदतमध्ये आता पळतात, जी बैल चांगली पळतात त्यांच्यासाठी एक दूध की पिता यावं म्हणून या बैल म्हशीचा ह्याच्यात संगोपन केलेलं आहे. आणि म्हशीचं दूध हे फक्त बैलांच्यासाठी वापरलं जातं पिण्यासाठी. बघा कशी म्हस जबरदस्त आहे. तरी गोटा एकदम सुसज्ज आणि एक जबरदस्त गोटा त्यांनी ठेवला आहे, बघू शकताय तुम्ही.